आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून संघटनात्मक कामासाठी मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर होतो आणि आताच MIDC guest हाऊसला माननीय आमचे ज्येष्ठ सहकारी दीपकभाई केसरकर, निलेश राणे, आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख, युवा सेना आणि आमची जी कोअर कमिटी आहे त्याची बैठक झाली. आणि या बैठकीअंती असं ठरलं की उद्या 11 वाजता जिल्ह्याच्या ज्या निवडणुका होणार आहेत, नगरपालिका, नगरपंचायत, त्याच्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, याबाबतची पक्षाची भूमिका स्वतः दीपकभाई केसरकर उद्या आपल्यासमोर विशद करतील. आमचे जे काही निर्णय आजच्या बैठकांमध्ये झालेले आहेत ते आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत, सिंधुदुर्गवासियांपर्यंत पोहोचण्यासाठी ते पत्रकार परिषदेचं आयोजन करणार आहेत आणि त्याच्यातनं आमच्या पक्षाची भूमिका उद्या स्पष्ट होईल.
साहेब, रोहित आर्या नामक जो आरोपी होता, ज्याने 17 मुलांना पोलीस ठेवले, ठेवले, त्याचा आता पोलिसांनी एन्काउंटर केला, काय?
याबाबत मी देखील माहिती घेतल्यानंतर कळलं की काही शासकीय बिलांच्या संदर्भामध्ये त्यांना हा प्रकार केलेला होता. शेवटी पोलिसांनी केलेली कारवाई याच्यावरचं उत्तर पोलीसच देऊ शकतात, परंतु लहान मुलांना ओलीस ठेवणं, स्वतःला पैसे मिळवण्यासाठी त्यांचा वापर करणं हे 100% चुकीचं आहे आणि याच भावनेनं कदाचित प्रशासनानं किंवा पोलिसांनी कारवाई केलेली असावी. त्यांचा जीव जर धोक्यात एका व्यक्तीनं घातलेला असेल, तो 17 मुलांच्या जीवावर जर उठलेला असेल तर त्या भूमिकेतच ही कारवाई झालेली असणार आहे. कारण 17 मुलांचा जीव धोक्यात ठेवणं, ओलीस ठेवणं म्हणजे काय, त्या मुलांचं काही वाईट होऊ शकतं. त्याच्यामुळे जर पोलिसांनी ही भूमिका घेतलेली असेल तर ती माहिती घेतल्याशिवाय त्याच्यावर आक्षेप घेणं हे फार चुकीचं आहे. त्याच्यातनं पोलिसांचा मॉरल देखील डाऊन होऊ शकतो. परंतु 17 मुलांच्या पालकांना काय वाटत होतं, त्या मुलांना तिथं काय वाटत होतं, भविष्यातलं त्याची त्या जो कोण एन्काउंटर झाले त्याची भूमिका काय होती हे आपण कोणीच काही सांगू शकत नाही. आणि म्हणून पोलिसांनी घेतलेल्या भूमिकेवर शंका निर्माण करणं हे फार चुकीचं आहे. पोलिसांकडनं स्पष्टीकरण आल्यानंतरच याच्यावर बोलणं योग्य ठरेल.